हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मुलीला लिव्हिंग थिंग आणि नॉन लिव्हिंग थिंग शिकवत असताना मुलीने मला एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाने मला विचार करायला भाग पाडलं. मुलीने विचारलं, जर ट्रीज लिव्हिंग थिंग असतात तर ती आपल्यासोबत का बोलत नाही? लिव्हिंग थिंग तर बोलतात ना, मग ट्रीज का बोलत नाही? आणि मला आपल्या लहानपणची गोष्ट आठवली. आठवतं तुम्हाला की आपण सगळेजण जेव्हा स्कूलमध्ये जायचो तेव्हा आपल्याला मराठीमध्ये एक निबंध असायचा, कंपल्सरी असायचा तो निबंध, वृक्षावल्ली आम्हा सोयरे किंवा निसर्ग आमचा मित्र आहे. मग जर निसर्ग आमचा मित्र आहे किंवा वृक्षावल्ली जर आमची सोयरे असतील आणि आम्ही जर मार्क्स मिळवण्यासाठी पेज अन पेज लिहायचो, तर आता मोठं झाल्यानंतर जेव्हा आम्हाला अडचणींना फेस करावं लागतं आहे तर यावेळी आम्ही कसा निसर्गाला विसरतोय, हो की नाही? जर आम्हाला झाड शिकवतं आहे की कितीही ऊन वारा पाऊस असला तरी मी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, जर डोंगरसुद्धा मला हेच गोष्ट शिकवतं आहे तरी पण माझ्या आयुष्यात अडचण आल्यानंतर मी का घाबरतोय? जर वृक्ष मला शिकवत आहे की आपल्या झाडावर जर खूप फळं लागलेली असेल तर आपल्याला लोकांना देण्यासाठी त्यासाठी झुकावं लागेल, तरीही मला जर माझ्याकडे जर खूप संपत्ती असेल तर मला एवढा अहंकार कसा? जर मला निसर्ग एवढ्या सगळ्या गोष्टी शिकवत आहे तर मी काय फक्त मार्क्स मिळवण्यासाठी निबंध लिहायचो का? नाही ना. बघा, मा आपल्या आयुष्यामध्ये एक खूप कडू गोष्टी आहे काही, ज्या गोष्टी नीट करण्यासाठी किंवा आपलं आयुष्य चांगलं बनवण्यासाठी निसर्ग आपल्याला खूप मदत करत असतो. कोणत्या त्या गोष्टी? बघा, आपलं घर खूप मोठं असेल पण त्या घरामध्ये जर परिवार नसेल तर काय उपयोग त्या घराचा? माझी कमाई तर खूप आहे, माझ्याकडे खूप पैसा अडका आहे, पण माझ्याकडे जर समाधान नसेल तर काय उपयोग त्या कमाईचा? माझं शिक्षण खूप झालेलं आहे, मी खूप शिकलेलो आहे, प्रचंड विद्वान आहे, पण मला जर समोरच्याशी बोलण्याची तमीज नसेल, पद्धत नसेल आणि जर मी समोरच्याला कायम कमी लेखत असेल तर काय उपयोग त्या शिक्षणाचा? माझ्या हातामध्ये खूप ब्रँडेड घड्याळ असेल पण त्या घड्याळात वेळ बघण्यासाठी माझ्याकडे वेळ नसेल, जर आयुष्य चांगलं जीवन जगण्यासाठी, आनंदाने जीवन जगण्यासाठी माझ्याकडे वेळ नसेल तर काय उपयोग त्या घड्याळाचा? माझ्याकडे खूप सारे फ्रेंड्स असतील फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, अगदी खूप सारे फ्रेंड्स आहेत, आजूबाजूला, कंपनीत वेगळे, स्कूलमधले वेगळे, पण माझ्यासाठी वेळेवर एकही माणूस नसेल किंवा माझ्याकडे जर माणुसकी नसेल तर काय उपयोग त्या फ्रेंड्सचा, एवढे मोठ्या मित्रांचा? जर माझी स्वप्न खूप मोठमोठी असेल, मुझे चांद को छूना है, मुझे चांद के ऊपर जाना है, मेरे बहुत बड़े बड़े सपने हैं, पण माझ्या शेजारी कोण राहतं आणि त्याची विचारपूस करण्यासाठी माझ्याकडे वेळ नसेल तर काय उपयोग तुमच्या स्वप्नांचा?
जर माझे सगळे कपडे, माझी चप्पल सगळं ब्रँडेड असेल, सगळं मी एकदम स्टँडर्डपणे राहत असेल आणि जर माझ्या विचारांमध्येच जर स्टँडर्डपणा नसेल, जर माझ्या भावनांमध्येच ब्रँडेड नसेल, तर काय उपयोग त्या स्टँडर्डपणाचा किंवा त्या ब्रँडेड वस्तूंचा? बघा, वेळ आयुष्यात कधी थांबून राहत नाही. शेवटी निसर्गही आपल्याला तेच शिकवत असतो. सूर्य सकाळी उगवतो आणि सायंकाळी मावळतो, म्हणजे सु सकाळनंतर रात्र येणारच आहे. पौर्णिमेनंतर अमावस्या येणारच आहे आणि परत पौर्णिमाही येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी निसर्ग आपल्याला शिकवतोय. याचा अर्थ काय होतो माहिती आहे? याचा अर्थ असं होतो की आपल्या आयुष्यात जी दुःख येणार आहे त्यानंतर सुख येणारच आहे आणि आता जर सुख आलेलं असेल तर त्यानंतर दुःख येणारच आहे. वेळ कधीही कुणासाठी थांबून राहत नाही. त्याच्यामुळे चांगले दिवस आले तर कधीही गर्व करू नका आणि वाईट दिवस आले तर संयमाने राहा, कारण की वेळ ही निघून जाणार आहे. आणि जर हे सगळ्या गोष्टी मला निसर्ग शिकवत आहे, भगवंताने एवढा छान निसर्ग बनवला आहे, नदी, नाले, डोंगर, एवढा स सुंदर असं निसर्ग जो या पावसाळ्यामध्ये बघण्यासाठी तर मन तृप्त होतं. आणि ती बोलतात देखील, कारण की ती लिव्हिंग थिंग आहे. फक्त त्यांच्यासोबत बोलण्यासाठी आपल्याकडे तेवढी दृष्टी असली पाहिजे. आपण त्या दृष्टीने त्यांच्याकडे बघितलं पाहिजे, तेव्हाच ते आपल्याशी बोलतील आणि तेव्हाच ते आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सॉर्ट आउट करतील, सोल्युशन देतील आपल्याला. आणि हे भगवंताने आपल्यासाठी बनवलेलं आहे. कधी त्याच्याकडे प्रेमाने बघा. आणि याचाचमुळे निसर्ग आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून फक्त हे आपण लहान असताना पुस्तकापर्यंत नका ठेवू की वृक्ष आमचे मित्र आहे किंवा निसर्ग आमचा मित्र आहे, वृक्षावल्ली आम्हा सोयरे, इथपर्यंत नका मर्यादित राहू. त्यासाठी आपल्याला जीवनाकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, म्हणून त्याकडे कधीतरी त्या दृष्टीने बघा आणि त्याचा आनंद घ्या. एवढंच मला या गोष्टीतून सांगायचं होतं. आणि जर तुम्हाला माझी गोष्ट पटली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.